कबनूरचं ग्रामदैवत हजरत चंदीसो ब्रान्सो हजरत दावल मलिकसो यांचा उरूस सालाबादाप्रमाणे गुरुवार दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. दर्गा तुरबतीवर उरसाच्या अगोदर 5 दिवस विधिवतरित्या मानकऱ्यांच्या व भाविक भक्तांच्या उपस्थितीत सर्व मुजावर बांधव मिळून खास तयार करून घेतलेला कापडी मंडप चढवला जातो. त्यानुसार आज रविवार दिनांक 31 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता मंडप चढवणे विधी संपन्न झाला. यानंतर येणाऱ्या बुधवारी रात्री गंधरात्र 12 वाजून 1 मिनिटांनी वरसलकीचे मुजावर, समस्त मुजावर बंधू व गंधाचे मानकरी यांच्या हस्ते गंधलेपन करून फतया पटक करून सर्वच भाविक भक्तांच्याकरिता सामूहिक दुवा प्रार्थना करून सुरुवात होणार आहे. त्यानंतर गुरुवारी भर उरूस साजरा होणार आहे. गुरुवारी पहाटे मानकरी यांच्याकडून सरकारी गलेफ घालणे व भव्य शोभेची दारू उडवण्याची आतषबाजी होणार आहे. निवडणूक आचारसंहिता सुरू असल्यानं फक्त मनोरंजनाचे कार्यक्रम सोडून बाकी सर्व कार्यक्रम नेहमीप्रमाणे होणार आहेत. भव्य कुस्ती मैदान, सर्व प्रकारच्या शर्यती होणार आहेत. भव्य सर्व प्रकारचे पाळणे, खेळण्याची दुकानं आचारसंहितेमुळे सकाळपासून रात्री 10पर्यंत सुरू असणार आहे. याचा कबनूर पंचक्रोशीमधील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं कबनूर दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष हुसेन मुजावर, सर्व ट्रस्टी, सर्व मुजावर बांधव व कबनूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, उरूस कमिटीनं आवाहन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
ग्रामदैवत हजरत जंदी साहेब हजरत बुरहान साहेब दर्ग्याचा उरूस सालाबादप्रमाणे उद्या दिनांक 4 एप्रिल 2024 गुरुवार उर्साचा पहिला दिवस. बुधवारी गंधरातला सुरुवात. बुधवारी रात्री 12 वाजता गंधरातला सुरुवात होणार आहे. तिथून उर्साला सुरुवात झालेली आहे. गुरुवारी उर्साचा पहिला मुख्य दिवस. त्यानंतरनं उर्साचे सर्व सालाबादप्रमाणे विधिवत जे काय कार्यक्रम आहेत, आचारसंहितेच्या कारणास्तव फक्त करमणुकीचे कार्यक्रम रद्द झालेले आहेत. बाकीचे धार्मिक विधीचे जे काय कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम पूर्ण होणार आहेत. ह्या वर्षीच्या दर्ग्याच्या उर्साच्या वर्सलकीचा जो मान आहे ते सरदार मुजावर, रियाज मुजावर, मुबारक मुजावर, नजरू नबी मुजावर, लालखान मुजावर, जमीर मुजावर व त्याच आजीज मुजावर, फिरोज मुजावर व त्याच पद्धतीनं आम्ही दर्ग्याचे ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून हुसेन मुजावर, उपाध्यक्ष रियाज मुजावर, सेक्रेटरी अमर मुजावर, सचिव खजिनदार मुबारक मुजावर व सर्वच मुजावर परिवारातर्फे येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.